प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली.
बावीस जुलैपासून रक्त द्या पण पाणी द्या हे आंदोलन आपण तसेच आमरण उपोषण व रस्ता रोको बाबत श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून एक दहा सात दोन हजार चोवीसला आपण पत्र दिलं होतं विभागीय कार्यालय सांगलीला आणि त्याचं दखल घेत आज या ठिकाणी साहेबांनी या कामाची सुरुवात तरी वरील प्रमाणे संदर्भ तीन नुसार सदरील कामाचे कारभार काय कार्यक्रम आदेश कंत्राटदारांनी नीट करण्यात आलेले असून त्यानुसार आज रोजी प्रत्यक्ष कामावर सुरुवात करण्यात आलेली आहे. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करू आणि कामाची सुरुवात या ठिकाणी होते. साहेब, आज आमचा भाग्याचा दिवस आहे आणि आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलात की या आमच्या कामाची दखल घेतली, आज श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेला खरोखर यश आलेलं आहे. दोन हजार एकोणीस पासून ह्या पाण्याची मागणी मी करत होतो. वस्ते तलाव तो मायता कॅनल पासून वस्ते तलाव आणि वस्ते तलावातून गोटापूर तलावमधून वड्या पात्रातून पाणी संत तलावपर्यंत येऊ शकते ही मागणी करत असताना अनेक मंडळींनी मला सांगितलं की पाणी येणार नाही, येऊ शकत नाही. पण आज हे सत्यात उतरलेले त्या ठिकाणी खरोखर कामाची सुरुवात मशिनरी त्या ठिकाणी उतरलेली आहे. साहेब, आम्ही आपल्या सर्व वंचित चौसष्ट गावाच्या वतीनं आपलं मी अधिकारी वर्गांचं मनापासून स्वागत करतो आणि खरोखरच त्या दिवशी आमच्या कामाची सुरुवात या ठिकाणी आजपासून करताय याचा सार्थ अभिमान आम्हाला हे. आज पहिल्यांदा आम्हाला श्री संत बागडे मानवमित्र संघटनेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त झालं आणि हे सत्यात उतरतंय. याच याच वेळा सर्व ग्रामस्थ महादेवाच्या मंदिरामध्ये घेतलेलं रक्त घ्या, हे रक्त दिलेलं आमचं कुठेतरी व्यर्थ गेलं नाही, हे आम्हाला या ठिकाणी आज स्वार्थ वाटतंय. धन्यवाद साहेब. या पत्राची आणि साहेबांनी ज्या पद्धतीने लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे त्याचे दखल घेऊन आज आपलं हे अमरण उपोषण असेल, रक्त घ्या पण पाणी द्या, हे माघारी घ्यायचं का? तारीख मिळालेली आहे, काम चालू झाले, मिशन त्या ठिकाणी आले. मिशन आणि आता जाऊन बघणार तिथं मिशन त्या स्पॉटला आलेले आहे. मिशन त्या ठिकाणी आलेले म्हणून सांगितलं, त्या स्पॉटवरती आम्ही जाऊन बघणार. या ठिकाणी या ठिकाणी पोकलँड मिशन आलेले आहे, ते साहेबांनी फोटो दाखवलेले आहे आणि कामाची सुरुवात आजपासून त्या ठिकाणी होते आणि त्या अनुषंगाने असो असता लोक मदत नोटीस नोट अंकली मध्ये नोट हो हो रे डॉक्टर साहेब हा स्पॉटवरती आलेलं आहे आणि स्पॉटवरती आले, आम्ही जाऊन जागेवरती बघतो. पण आता तर या ठिकाणी उपोषण हिंदू जवळ नाही. जर समजा साहेब त्या ठिकाणी जर काम हो जर त्या ठिकाणी जर समजा कामाची सुरुवात जर नाही झाली आणि काम चालू जर नाही झालं साहेब, तर आम्ही तुमच्या ऑफिस पुढे येऊन त्याच ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या आणि त्या पद्धतीची भूमिका आमची दुसरी असणार आहे. तिथं संत मध्ये जर करणार नाही, तुमच्या गेटच्या दाराच्या तसंच आडून फाट टाकून त्याच ठिकाणी रक्तदान करायला आम्ही सुरुवात करणार आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.